निसर्गरम्य अशा ठिकाणाला भेट देण्यासाठी निघालेलो आहोत. आज आहे सोमवार आणि सध्या श्रावण चालू आहे आणि या सह्याद्रीच्या गिरीशिखरावरती अनेक ठिकाणी महादेवाची अशी मंदिरं आहेत, शिवालय आहेत. त्यातल्याच अतिशय सुंदर अशा फेमस ठिकाणाला भेट देण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. आम्ही सध्या चिपळूणमधून निघालो आहे. चला, तुम्हाला सविस्तर या व्हिडिओमध्ये दाखवतो मी ते कुठं आहे, कसं आहे आणि त्याची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे.
हर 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 हर
Mahadev. किती रुपये पावते हो? किती रुपये पावते?
30 रुपये.
एका गाडीवर 30 रुपये.
किती गाड्या होत्या दिवसाच्या?
तर मित्रांनो, हे आहे Marleshwarचं मारळ या गावातील प्रवेशद्वार आणि इथं जर तुम्ही गाडी वगैरे घेऊन येणार असाल तर आता आम्ही 30 रुपये दिलेत. बसचं वगैरे वगैरे चार्जेस वेगळे असतील, परंतु इथं गाड्या पार्किंगची सुद्धा सोय आहे. नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी अमरीश तुमचं Pratishodh यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आपण आहोत मारळ या गावात आणि मारळ या गावात कोकणामध्ये प्रसिद्ध असणारा धबधबा तो म्हणजे Marleshwar धारेश्वर हा धबधबा आहे. Marleshwar हे देवस्थान आहे. या ठिकाणी आम्ही चिपळूणवरून निघाल्यानंतर आता आम्ही इथं पोहोचलेलो आहोत आणि आज गर्दी कमी आहे. तर मित्रांनो, श्रावणी सोमवारच्या निमित्तानं आज आपल्याला अतिशय व्यवस्थित असं दर्शन करता येणार आहे. तर आजचा हा ब्लॉग फक्त आणि फक्त Marleshwarसाठी असणार आहे. तर मित्रांनो, कंटिन्यू पहा. चला, मी तुम्हाला सविस्तर या ठिकाणाची माहिती आणि हा धबधबा कसा आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग.
आज सध्या पावसाचा दिवस आहे, त्यामुळे इथं आल्यानंतर छत्र्या घ्याव्या लागतात, कारण पाऊस आल्यानंतर आपल्याजवळ जे सामान असेल ते भिजतं, त्यामुळे इथं रेंटवरती छत्र्या भेटतात.
छत्र्या रेंटवर भेटत नाहीत, नाश्ता करा देऊन.
हा, इथं येऊन नाश्ता केला तर तुम्हाला छत्री फ्री आहे, रेंट नाही. इथं येऊन फक्त तुम्ही नाश्ता करायचा, तुम्हाला नाश्ता केला तर त्या नाश्त्यावरती छत्री फ्री आहे. तर मित्रांनो, आजच्या या प्रवासामध्ये आपल्यासोबत आपले जीवलग मित्र, सध्या जे आपण ट्रेकिंग करतो त्या आजपर्यंतच्या ब्लॉगमध्ये आज हे आपले मित्र पहिल्यांदाच आपल्या या ब्लॉगमध्ये आहेत. तर माझ्यासोबत आहेत अमोल झिंगे, निशिकांत आगलावे, ॲडव्होकेट श्रीकांत पाटील, पाठीमागं शंकर सर, अशोक आगलावे आहेत. अशोक आगलावे इकडं पुढं आहेत, हे पहा. तर ही आपले मित्र कंपनी आहे आणि यांच्यासोबत आजचा हा तर या तीर्थक्षेत्राला आपण भेट देणार आहोत. मित्रांनो, कमानीपासून वरती येत असताना या 530 पायऱ्या आहेत, त्या चढून आपल्याला Marleshwar या देवस्थानपर्यंत पोहोचता येते. सहस्त्रधारांनी मिळून बनलेला हा धारेश्वर धबधबा आणि सोबतच असणारं Marleshwar शिवालय पाहण्यासाठी अतिशय सुंदर आहे. या सीझनमध्ये म्हणजे श्रावण महिन्यात इथं पर्यटकांची गर्दी असते आणि आज सोमवार आहे. मित्रांनो, आपल्याला इथपर्यंत येण्यासाठी छत्री तर दिली जाते, परंतु निम्म्याच्या पुढं आल्यानंतर जे स्टॉल लागलेले असतात ना, त्यांच्या पुढे हे असा छत टाकलं. पूर्वी इथं एक धबधबा लागत होता, परंतु आता पाऊस कमी असल्यामुळं बंद आहे तो.
मित्रांनो, हे आहे Marleshwar तीर्थक्षेत्र आणि इथं ही अशी रांग लागलेली आहे. पलीकडून तिथून आपण चप्पल वगैरे ठेवल्या, तिथून ती रांग होती. तर आतमध्ये गुहेत आहे Marleshwar मंदिर. ही रांग आहे पूर्ण अशी. आणि इथलं सर्वात मुख्य आकर्षण म्हणजे हा धबधबा आहे. छत्रपती शिवाजी महाराज के जय, छत्रपती संभाजी महाराज के जय, जय जिजाऊ, जय शिवराय, हरे हरे Mahadev, हरे हरे Mahadev.
मित्रांनो, आम्ही बाविया, तालुका बार्शी या ठिकाणावरून श्री क्षेत्र Marleshwar या देवस्थानाचं दर्शन घेण्यासाठी पहिल्यांदाच आलेलो आहो. हा अनुभव अतिशय अप्रतिम आहे, आनंददायी आहे आणि मार्लेश्वराचं मंदिर खूपच सुंदर, ऐतिहासिक आहे आणि शेजारी निसर्गरम्य असा वातावरण आहे, जेणेकरून आपलं मन प्रसन्न होईल. तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर खरंच उत्साहदायी, आनंददायी आणि मनातील सर्व इच्छा पूर्ण होणारं हे मार्लेश्वराचं मंदिर आहे. आम्ही सर्व बावीकर या ठिकाणी आलेलो आहोत. खूप आनंद झालेला आहे.
धन्यवाद. हे होते आपले शंकरदादा आगलावे.
आतमध्ये गेल्यानंतर या गुहेमध्ये दोन देवस्थान आहेत. एक म्हणजे मल्लिकार्जुन आणि दुसरं म्हणजे स्वयंभू शंभू Mahadev असे दोन देवस्थान आहेत. मारळ या गावावरून या ठिकाणाला Marleshwar असं म्हणलं जातं. आणि इथलं मुख्य आकर्षण हा धारेश्वर धबधबा आहे. 300 फुटावरून कोसळणारा हा धबधबा आहे. त्याच्या पुढे एक कुंड आहे. त्या कुंडाची खोली आजपर्यंत समजलेली नाही. इथं एक आश्चर्याची गोष्ट आहे या ठिकाणी. मित्रांनो, मानवी हस्तक्षेपामुळे अनेक या निसर्गसृष्टीतल्या अनेक प्रजाती जीवजंतू हे नामशेष झाले आहेत. त्यापैकीच एक म्हणजे या ठिकाणी पूर्वी मोठ्या प्रमाणावरती बिनविषारी बोवा जातीचे साप असायचे. परंतु जसं जसं इथं लोकवर्दळ वाढली तसं तसं इथून त्या बोवा जातीचे साप नामशेष झाले. आता सध्या ते पाहायला मिळत नाहीत. परंतु पूर्वी सांगितलं जातं की इथं सापांचं प्रमाण जास्त आहे. तर ते सापांचं प्रमाण म्हणजे बोवा जातीचे साप होते, ते बिनविषारी होते. परंतु आता ते पाहायला मिळत नाहीत, कारण इथं लोकवर्दळ भरपूर मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. या सह्याद्रीच्या कुशीतून ज्या सहस्त्र धारा पडतात त्या धारांचा मिळून हा धारेश्वर होतो. आणि या धारेश्वरचा पुढं बाव नदी म्हणून वाहत असते, ती ही बाव नदी आहे. हे पहा, ही जी वाहते ती बाव नदी आहे. असं पुढं तिचं अनेक छोटे मोठे धबधबे, छोटे वडे नाले त्याला येऊन मिळतात. तर ही मुख्य बाव नदी आहे, कारण बाव नदीचा उगम इथं आहे. झाडाला वानर लागले आणि वानर आहेत. हे बघा, पूर्ण फुल झालं एकदम. Marleshwar ला आल्यानंतर गंध लावला पाहिजे, परंतु आम्हाला मंदिरात जाऊन दर्शन करून आल्यानंतर बाहेर आल्यावर आम्हाला भेटला गंध लावायला. तर बघूया आता ह्यांच्याकडून गंध लावू आपण.
आता जरा थोडा लुक चेंज झाला बघा. तर मित्रांनो, हे होतं Marleshwar मंदिर. तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो, तुमच्या संबंधित जेवढे लोक आहेत तेव्हा त्यांना फॉरवर्ड करायला किंवा शेअर करायला विसरू नका. तर तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा खाली नक्की कळवा.
अतिशय निसर्गरम्य या वातावरणामध्ये आपण फिरत आहोत आणि साक्षात स्वर्गाचं दर्शन झाल्यासारखं वाटत आहे. आमचे सहकारी मित्र अमरीश श्रीखंडे यांनी अतिशय व्यवस्थित मार्गदर्शन करून आमचे पूर्ण दर्शन, एकदम साक्षात महादेवाचं दर्शन जणू काय स्वर्गात जाऊन घेतल्यासारखं असं वाटत आहे. त्याबद्दल माझे मित्र अमरीश श्रीखंडे यांचे मनापासून आभार मानतो. प्रतिशोध चॅनलला सबस्क्राईब करा, ही माझी एक मित्राच्या नात्याने एक विनंती आहे तुम्हाला.
धन्यवाद.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
मित्रांनो, Marleshwar उतरत असताना किंवा चढत असताना इथं छोटंसं एक मंदिर लागतंय पिंपळाच्या झाडापाशी. तर हनुमानाचं मंदिर आहे आणि या मंदिरात आज प्रसाद वाटप, केळे आणि दूध वगैरे ठेवलेलं आहे. असं प्रत्येक सोमवारी काय ना काय इथं चाललेला असतो उपक्रम.
शाबोडे झुणका भाकर कांदा भजे.
तर मित्रांनो, सकाळी घरातून लवकर बाहेर पडल्यामुळे आणि दर्शन घेऊनच जेवण करायचं असं ठरवल्यामुळे आम्ही सर्वजण सर्वप्रथम शंभू महादेवाचं दर्शन घेऊन परत आलो आणि इथं नाश्ता करून आता आम्ही परतीच्या प्रवासाला लागणार आहोत. हा व्हिडिओ इथं संपवतो आहे. तर मित्रांनो, व्हिडिओवरती तुमच्या काय प्रतिक्रिया असतील ते नक्की खाली कळवा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.